आनंदाची बातमी, आनंदाची बातमी, आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ शासनाची ही नवीन योजना. मग ही योजना काय आहे, याचे स्वरूप काय आहे, या योजनेसाठी पात्र युवक कोणते, अपात्र युवक कोणते, कोणते युद्ध उद्योजक याच्यामध्ये समाविष्ट आहेत, आपण हे सर्व अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग पाहूया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा जी आर. या ठिकाणी सुरुवातीला या वेळ संदर्भात शासन निर्णय आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय आहे हे देण्यात आलेले आहे. आता या स्वरूपानंतर आपण सुरुवातीला सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता काय आहे हे पाहूया. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आता सदर योजनेकरता आस्थापना किंवा उद्योगासाठीची पात्रता काय आहे पाहूया. आस्थापना किंवा उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना किंवा उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना किंवा उद्योगांनी E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. या योजनेमध्ये उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काही कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबविला जाईल व त्याचे स्वरूप काय असेल हे देखील या ठिकाणी सांगितलेले आहे. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्यप्रशिक्षणाद्वारे कुशल, अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे.
सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. सदरचा सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग, आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे पहा. जर बारावी पास असेल तर प्रतिमहा सहा हजार रुपये, I T I किंवा पदविका असेल तर प्रतिमहा रुपये आठ हजार, पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर प्रतिमहा दहा हजार रुपये अशा प्रकारे त्यांना देण्यात येईल. आणि हे प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन प्रशिना प्रशिक्षणार्थींच्या थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीद्वारे दरमहा अदा करण्यात येईल. विद विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थ्यास त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटीची पूर्तता केली असेल परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस कायम किंवा वि नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल.
या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या पाच टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना किंवा उद्योग यांनी त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शवणे आवश्यक राहील. चुकीची मनुष्यबळ संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाचा कार्यालय प्रमुख किंवा प्राधिकृत अधिकारी जबाबदार राहील. त्यानंतर आपण या योजनेचे स संनियंत्रण आणि आढावा हा देखील घेण्यात येईल. त्यासाठी पदनाम आणि समितीतील लोक यांची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे हा आपल्यासाठी जी आर उपलब्ध करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन जी आर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.